ध्यानातून जात नाही, कसं जाणार? कष्टच एवढं घेतलंय मी. अहो, वन मॅन आर्मी आहे आणि वन मॅन आर्मी असताना एवढं जर गडी जवळ येऊन जर हुकलाच तर त्रास होतोच ना. त्यामुळे तेवढंच समाधान राहून राहून आपलं ती सांगणं काम आहे. कुठंच सोडलं नाही, सोडणार मी नाही. कारण काय, आपल्याला सोडेल का कोणी? पार मुंडकं पिरगळून देते ना सोडून. आपल्याला जेवढं जमतं तेवढं केलं पाहिजे.
आपल्या इथं फक्त धनगराच्या लोकांना विचारायचे, 10 लाख देतो उभा राहा, 10 लाख
एक बी उभं राहिलं नाही हे महत्वाचं आहे. सुईचं बोलायचं. कोणी उभं राहिलं नाही आमच्याकडे डॉक्टर, मी एकटाच होतो आणि सगळ्या लोकांनी मतं केली. 1,26,000 काही धनगर समाजाची मतं आहेत का? सगळ्यांनी मतं दिली, काही प्रॉब्लेम नाही. थोडं कमी पडलं, बघू. प्रश्न असा झाला, आता तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो. आता मतदारसंघामध्ये हवा केली होती गड्यांनी की मी 2 महिन्यात आमदार होणार आणि सरकार येणार, मंत्री होणार आणि त्या फाईलवर सही करणार. आता निवडून तर आला आणि गाड्या तर माझ्याच फिरायला लागल्या मतदारसंघात. आता लोकांना ज्यांनी त्यांना मतदान केलं त्यांना पश्चाताप झालाय, ह्याला 1000-1200 दिले असते तर बरं झालं असतं म्हणते चांगले. आता धड तिकडे जाताय ना, 3 पक्षाचं जरी सरकार असलं तरी 287 मतदारसंघात काय होईल मला माहित नाही, पण 227 कर्जत जामखेडमध्ये मला विचारल्याशिवाय काय होणार नाही एवढं मात्र सांगतो. खुर्चीचा मान आहे, माझं काही नाही. खुर्चीचा मान ठेवावा लागेल ना, नाही तर त्यांना त्रास होईल. काय हरकत आहे? आपल्याला ज्यांनी त्रास दिला त्याला त्रास द्यायला काय अडचण आहे का? आता बसविलाच खुर्ची तर हिसाब करायला काय अडचण आहे? त्यामुळं आपला इन्स्पायरेशन घेऊन खऱ्या अर्थानं प्रगती झाली पाहिजे, उन्नती झाली पाहिजे. देशाचे पंतप्रधान सांगतात की विकसित भारत देशाचे नागरिक 2047ला आपण सर्वोच्च महासत्ता होणार, त्याच्यात आपण मागे राहिले नाही पाहिजे. मागे राहता कामा नये. 78 वर्षात आपल्याला काय झालं, काय दिलं, काय गेलं याचा लेखाजोखा मिळाला पाहिजे. प्रगती केली पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे आणि शिक्षणाच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीनं एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका आपण ठेवली पाहिजे. डॉक्टरनी अतिशय चांगला प्रश्न सांगितला की पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि इथे संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक आपली शिक्षणासाठी येतात आणि त्यांची हॉस्टेलची सोय होत नाही. त्या संदर्भामध्ये OBC department काम करतंय, महिला विभाग काम करतंय आणि या संदर्भामध्ये आणखी काही करण्याची आवश्यकता असेल तर निश्चित स्वरूपामध्ये माझं योगदान देईल आणि सरकारला सुद्धा द्यायला भाग पाडेल. किंबहुना माझा फोन प्रायव्हेट बिझनेसमनला सुद्धा चालतो, CSR फंडमधून सुद्धा मोठा निधी उपलब्ध करून देतो, त्याची काही काळजी करू नका. आणि म्हणून व्यवस्था झाल्या पाहिजे, त्या दिशेने कुणीतरी वाटचाल केली पाहिजे. फक्त हा भाषणापुरता आणि लोकांच्या टाळ्या मिळवण्यापुरता प्रयत्न असू नये, कारण सगळं मी जर करायला गेलो तर माझं सभापतीपद कोण सांभाळेल हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्रश्न आणला तर मी त्याच्यामध्ये योगदान देईल. तुम्हाला माहिती माझं अंबानीपासून सगळ्याबरोबर संबंध आहे, त्याच्यामुळं काही अडचण नाही. आणि माणूस गोडवा असल्यामुळं मोठे संबंध वाढलेत आता जरा जास्त. जे आहे ते तुम्ही बघतात का बाबा फेसबुक व्हॉट्सअपला, त्यामुळं ती अडचण नाही. आणि मी माझ्यासाठी कधीच कुणाला काय मागत नाही, त्यामुळं मी माझ्यासाठी लोकाला देण्यासाठी भाग पडतो, जसं आता पाडलो. कुणाचा तरी आशीर्वाद लागतोच ना, कुणाचं तरी सहकार्य लागतंच ना. उठून सभापती होतो काय माणूस? डॉक्टरनी मामाचंच सांगितलं, पण आमचं काय सांगायला हरकत नव्हतं, आहे का नाही? तारले साहेब बरोबर आहे ना? नाही, ती काळजी घेतली ती बरं झालं. मी काही त्रास देणारा माणूस नाही आहे. आपलं काम आपल्या वरिष्ठांना पटलं पाहिजे, आपल्या प्रती त्यांच्या मनामध्ये कुठेतरी जागा असली पाहिजे. आपल्यावर टाकलेला विश्वास आपण सार्थ करून दाखवू या संदर्भामध्ये त्यांच्या मनात यत्किंचितही शंका नसली पाहिजे. अशा पद्धती जर असलं तर कुणालाही चांगला माणूस आवडतोच ना, कामाचा माणूस आवडतोच ना, कुणालाही चांगला मित्र आवडतोच ना. तसं आहे आपलं.
सांगल ते काम परफेक्टच आहे, सांगायची गरज नाही, नजरेच्या इशाऱ्यात काम चालतं. त्या दिवशी विशेष उल्लेख चाललो होतं सभागृहामध्ये काम, म्हणलं किती वेळ सभागृह चालवायचं, सांगायचं बोलायचं काही तिथं नसतंच, तू थांब जरा मग मी बोलतो, असं काही विषय नसतो. त्यांनी झटका मारला मानेला, तिकडे बघायला सुरुवात केली, लगेच सांगितलं आता विषय हा संपला, पुढचं घ्या. असं त्यातली थोडीच झलक सांगितली तुम्हाला. शेवटी बॉस is boss. त्यामुळं अशा पद्धतीनं आपण देखील करावं ही माझी इच्छा आहे. मोठं कोणाला व्हावं वाटत नाही ह्या सभागृहामध्ये, सगळ्याला मोठं व्हायचंय, पण दुसऱ्याला दाबीत मुंडकं दाबीत ह्याला दाब त्याला दाब अशाने मोठं होत नाही. मी आज तागायत असा प्रकारच केला नाही, कुणाला दाबलंय आणि कुणाचा विश्वासघात केलाय आणि कुणाची तंगडी धरून वळली आणि मला मोठं म्हणले, आज तागायत केलं नाही, करायची गरज भासली नाही. त्याच्यामुळे आता तर जे काही तथाकथित जे काही माझे स्पर्धक होते ते आता खूप मागे गेलेत, मी खूप पुढे गेलो. आता ते म्हणते ह्याच्यासारखा नशिबान माणूसच नाही कोणी. बाळासाहेब बरोबर आहे ना? आमच्या मतदारसंघातल्या माणसांची साक्षी काढतो मी. अण्णा हजारे काय म्हणले तुम्ही ऐकलंच आहे, जरांगे पाटील काय म्हणले ते पण ऐकलंच आहे, ते जैनचे मुनीमजी महाराज होते देश पातळीवरचे, त्यांनी काय सांगितलं ते ऐकलंच आहे आपण.